सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात किन्हई नावाचं गाव आहे. या गावाजवळच्या साखरगड डोंगरावर यमाई देवीचं म्हणजेच अंबाबाईचं प्रसिद्ध असं देवस्थान आहे. अशा या पुरातन आणि प्राचीन देवस्थानाचं जतन आणि संवर्धन केल्याबद्दल युनेस्कोतर्फे या ठिकाणाला गौरवण्यात आलं आहे. तर अशा या ठिकाणाला आज आपण भेट देणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे या साखरगडाचा. सातारा जिल्ह्याला तसा मोठा समृद्ध ऐतिहासिक वारसा लाभला आहे. जिल्ह्यात फिरत असताना आपल्याला अनेक गडकिल्ले, प्राचीन मंदिरं, नदीवरचे घाट, पुरातन असे वाडे बघायला मिळतात. यातलंच एक ठिकाण म्हणजे किन्हईचा साखरगड. कोरेगाव तालुक्यात असणारे हे ठिकाण तालुक्याच्या ठिकाणापासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. इसवी सन 1741 मध्ये पंतप्रतिनिधींच्या काळात हे मंदिर उभारण्यात आलं. मग येणाऱ्या काळात या मंदिर परिसराचा जीर्णोद्धार झाला. गडावर जाण्यासाठी तसे दोन मार्ग आहेत. एक तर तुम्ही गाडी मार्गाने थेट मंदिरापर्यंत जाऊ शकता किंवा पायरी मार्गाने पायथ्यापासून वर जाऊ शकता. पावसाळ्याचा दिवस असल्याने सगळीकडे हिरवगार झालं होतं. पावसाच्या अधूनमधून हलक्या सरी येत होत्या. साखरगड अगदी खुलून दिसत होता. किन्हई गावाच्या ईशान्य बाजूला हा साखरगड आहे. आपल्या भक्तांसाठी आई यमाई देवी औंधहून येऊन या किन्हईच्या साखरगडावर विराजमान झाली अशी कथा सांगितली जाते. घाट रस्त्याने वर आल्यावर पायथ्यापासून येणाऱ्या पायऱ्या आपल्याला तिथं लागतात. मुख्य प्रवेशद्वाराची बांधणी जर बघितली तर ती एखाद्या किल्ल्याप्रमाणे आहे. दगडी पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला दिवे लावण्यासाठी जागा केलेली आहे. अशाच प्रकारे संपूर्ण गडाच्या तटबंदीवर देखील अशीच जागा केलेली आहे, जेणेकरून यात्रा उत्सवात या ठिकाणी दिवे लावून सारा गड उजळून निघेल. दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन बुरुज आहेत. दरवाजावर नगारखाना आहे. या नगरखान्याच्या सौंदर्यात त्याच्यावर केलेली चुन्याची नाजूक कलाकुसर भर घालते. दरवाजाच्या दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत.
दरवाज्यातून वर आल्यावर अंबाबाईची दगडात कोरलेली मूर्ती आपल्याला बघायला मिळते. या संपूर्ण परिसराला गडासारखी तटबंदी आहे. या तटबंदीला एकूण 6 बुरुज आहेत. मंदिराच्या बांधकामात आपल्याला यादव व बहमनी काळातील शैलीचा प्रभाव दिसून येतो. दगडी बांधकामात मंदिराचा गर्भगृह आणि बाहेरील सभामंडप असे 2 भाग आहेत. तर त्या पुढचा कौलारू लाकडी सभामंडप पेशवेकालीन आहे. दगडी सभामंडपाच्या दर्शनी भागात आपल्याला अनेक शिल्प कोरलेली बघायला मिळतात. मुख्य दरवाजातून आत आल्यावर देवीचं अलौकिक रूप आपल्याला बघायला मिळतं. मंदिरासमोर छोटासा नंदी आहे. लाकडी सभामंडपात देवीच्या पालख्या ठेवण्यात आल्या आहेत. मंदिराच्या आवारात आपल्याला 3 दगडी दीपमाळा बघायला मिळतात. तिन्ही दीपमाळा सुंदर, देखण्या आणि उंचपुऱ्या आहेत. मंदिराच्या शिखरावरील बांधकाम जर बघितलं तर या बांधकामात वेगवेगळ्या देवदेवतेंचे शिल्प कोरण्यात आले आहेत. मंदिराच्या तटबंदीत देखील आपल्याला छोट्याशा देवड्या बघायला मिळतात. या देवड्यात वेगवेगळ्या देवदेवतेंच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या आहेत. मंदिराच्या डाव्या बाजूला दगडी तुळशी वृंदावन आहे. त्याच्याच बाजूला छोटंसं हनुमानाचं आणि महादेवाचं आपल्याला मंदिर पिंपळाच्या झाडाखाली बघायला मिळतं. पावसाळ्यात गडावर थंडगार वारा वाहत असतो. हा संपूर्ण परिसर हिरव्या रंगात न्हावून निघतो. गडावरून आजूबाजूचा संपूर्ण परिसर आपल्याला सहज नजरेस पडतो. गडावरून कल्याणगड, जरंडेश्वर, वर्धनगड आपल्याला सहज बघायला मिळतात.
या गडाला साखरगड हे नाव कसं पडलं आणि देवी इथं विराजमान कशी झाली यामागे एक कथा सांगितली जाते. किन्हईचे कुलकर्णी औंधच्या यमाई देवीचे परमभक्त होते. 12 वर्ष मनोभावे देवीची आराधना केल्यावर देवी त्यांच्यावर प्रसन्न झाली व त्यांच्या गावी येऊन वास करेल असे सांगितलं. पण वाटेत मागे वळून न बघण्याची अट असताना कृष्णाजी पंत यांच्याकडून अनवधानाने ती चूक घडली आणि देवी मराठमोळी स्त्रीचं रूप घेऊन माघारी फिराली. त्यावेळेस वाटेत एक व्यापारी बैलगाडीत साखरेची पोती घेऊन चालला होता. देवीने त्याला त्या पोत्यात काय आहे असं विचारल्यावर व्यापाऱ्याने त्यात मीठ आहे असं खोटं सांगितलं. पण जेव्हा तो व्यापारी घरी पोचला तेव्हा त्या पोत्यात साखरेऐवजी त्याला मीठ आढळलं. हा सगळा प्रकार कृष्णाजी पंत यांच्या कानावर आल्यावर त्यांना खात्री पटली की ती मराठमोळी स्त्री यमाई देवीच होती. तेव्हा पंतांनी ज्या ठिकाणी त्यांनी मागं वळून बघितलं होतं त्या ठिकाणी जाऊन देवीची प्रार्थना केली आणि मग त्यांना तिथं देवी आढळली. व्यापाऱ्यांनी देखील देवीची माफी मागितली आणि त्यानंतर ती मिठाची पोती परत साखरेची झाली. त्यामुळे या ठिकाणाला साखरगड असं नाव पडलं आणि याच साखरगडावर देवीचं हे मंदिर उभारण्यात आलं. तर मित्रांनो, तुम्हाला जर सातारा जिल्ह्यातील पुरातन असं प्राचीन मंदिर बघायचं असेल तर या किन्हईच्या साखरगडाला तुम्ही नक्की भेट द्या. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.